सिल्लोड नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा. सिल्लोड नगर परिषदेच्या अटीतटीच्या निवडणुकीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे एकूण 13 प्रभागातील 26 जागांपैकी 24 जागा जिंकून नगर परिषदेवर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकवला आहे. या निवडणुकीत भाजपला फक्त 2 जागावर समाधान मानावे लागले. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार राजश्री राजेंद्र निकम या जवळपास 8000 मतांच्या फरकाने विजयी झाले आहे. त्यांनी भाजप शिवसेनेचे युतीचे ॲडव्होकेट अशोक तायडे यांचा पराभव केला. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काल बुधवारी मतदान झाले. आज सकाळी मतमोजणी सुरू झाली. या निवडणुकीत वार्ड क्रमांक 3 वगळता इतर सर्वच वार्डामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहे. वार्ड क्रमांक 1 मधून सुनील दुधे व मालतीबाई डोबाल, वार्ड क्रमांक 2 मधून कडूबाई विठ्ठल सपकाळ व बेग चांद उस्मान हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहे. वार्ड क्रमांक 3 मधून भाजप शिवसेना युतीची रुपाली मनोज मोरल्लू, अश्विनी किरण पवार यांनी विजय मिळवला. वार्ड क्रमांक 4 मधून देशमुख नाझिया परवीन, मतीन अहमद, शेख आसिफ नबी बागवान. वार्ड क्रमांक 5 मधून शेख रऊफ मुसा बागवान व सविता मनोज झंवर. वार्ड क्रमांक 6 अब्दुल नफिसा बेगम अब्दुल सत्तार व शेख अब्दुल सत्तार हुसेन आझम हुसेन हे विजयी झाले आहे. वार्ड क्रमांक 7 मधून सुधाकर पंडित पाटील व शेख शबाना शेख बाबर बागवान. वार्ड क्रमांक 8 मधून नंदकिशोर विठ्ठलराव सहारे व कल्याणी राजेंद्र गौर हे विजयी झाले आहे. वार्ड क्रमांक 10 मधून सय्यद समीनाबी अनीस व विद्यमान नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांनी विजय मिळवला. वार्ड क्रमांक 11 मधून शकिलाबी पठाण व जुम्मा खान गुलशेर खान पठाण. वार्ड क्रमांक 12 मधून नसीमबी शेरखान पठाण व रईस खान शेरखान पठाण. तर वार्ड क्रमांक 13 मधून शकुंतला दामोदर बनसोड व शेख मोहसिन अब्दुल रहीम हे निवडून आले. आमदार अब्दुल सत्तार यांच्या विरोधात भाजप सेना यांची युती होती. भाजपचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे यांची एक जाहीर सभा झाली असतानाही त्याचा काहीच फरक सिल्लोड नगर परिषदेवर पडला नाही आणि त्यांचा कोणतेही जादू सिल्लोड नगर परिषदेवर चालली नाही. तसेच खासदार रावसाहेब दानवे यांची सभाचा काहीही पडसाद लोकांमध्ये उमटलेले नाही. लोकांनी आमदार अब्दुल सत्तार यांनाच कौल दिला. Jio 24 News, Sillod.